नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सात सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर तुम्ही पाहू शकता ही सोयाबीन म्हणजे सोयाबीन सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अंदाज, म्हणजे सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्यांकरता आपला अंदाज आहे आणि विशेष करून सर्व पिकांकरता अंदाज असतो प्रत्येक. त्यामध्ये विशेष करून जास्त सोयाबीन आता काढणीला आलेली आहे. तर काही शेतकऱ्यांनी सोयाबीन लवकर पेरलेली, काही शेतकऱ्यांनी उशिरा पेरलेली, परंतु जे ते त्याचा प्रश्न असतो, कारण की उशिरा जर पेरली सोयाबीन तर परत काही शेतकऱ्यांना असा प्रश्न पडलेला असतो की उशिरा जर गेल्या वर्षी उशिरा पेरलेलं सोयाबीन आणि नंतर पुन्हा उशिरा काढलेली ती सोयाबीन, तर उशिरा काढण्याची जर आली सोयाबीन तर परत पाऊस जर नाही झाला तर मग त्यांना ज्वारी पेर ज्वारी पेरण्यासाठी पावसाची गरज असते, ज्वारी पेरण्यासाठी ओल आवश्यक असते. मग त्यावेळेस जर पाऊस जर नाही पडला तर त्यांचं शेत खाली राहतं, त्यामुळे सुद्धा शेतकरी काही आपली ज्वारी लवकर पेरतात. आणि काही शेतकऱ्यांना काही दुसरं लवकर पेरून पुन्हा दुसरं उत्पन्न घ्यायचं असतं, ऊस लावायचा असतो किंवा अजून दुर्बल सोयाबीनवर सोयाबीन करायची असते, अशा प्रकारचे असते. आणि जे उशिरा काही पेरतात काहींना थोडीफार पावसाची भीती असते. म्हणजे असं अनेक प्रकारचे म्हणजे ज्याचे तो प्रश्न आहे आणि ते प्रश्न बरोबर त्या शेतकरी आपापल्या नियोजनानुसार करीत असतात. पण आता तुम्ही सबस्क्रायबर जर केले नसेल तर सबस्क्राईब करा, कारण माझा अंदाज तुम्ही पाहत असाल की जवळपास आपल्या आता सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्सची संख्या जी आहे ती आपल्या हजारोमध्ये गेलेली आहे. आणि मी गेली एक चार वर्षापासून ह्या अंदाज मी सांगत आहे, पण यूट्यूबवर मात्र मी ह्याच्या अगोदरसुद्धा माझं यूट्यूब होतं, पण ते मध्ये ते यूट्यूब मात्र मी कधी व्हिडिओ टाकण्यासाठी थोडंफार व्हिडिओ टाकण्याला म्हणजे नवीन असल्यामुळे काय होतं की व्हिडिओ टाकण्यासाठी थोडंफार माणूस टाळाटाळ करते किंवा हे असतं, पण त्याच्यामध्ये ग्रुपवर हे व्हिडिओ टाकत होतो. तसे माझे अंदाज एकदम ॲक्युरेट ॲक्च्युअल ॲक्च्युअल असतात, पण त्या अंदाजाप्रमाणे मला अजून ह्यूज नाहीत हे मी तुम्हाला सत्य सांगू शकतो. जे आपले अंदाज आहेत एकदम ॲक् ॲक्युरेट अंदाज येतात, त्याप्रमाणे मात्र ह्यूज नाहीत. तुम्ही सुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रायबर तर आहेतच आपले, जे नवीन असाल त्यांनी सुद्धा सबस्क्राईब करायचं आणि आपले चॅनलचे चॅनल शेअर करा. तुम्ही शेअर करायला सुद्धा विसरू नका आपले सबस्क्रायबर जे आहेत त्यांनी. आणि तुम्हाला जर अंदाज जर आवडला, चांगले जर वाटले, दोन तीन चार अंदाज तुम्ही पाहूनच तुम्ही सबस्क्राईबर करा. असं काही नाही की तुम्ही पहिला अंदाज पाहण्यास सबस्क्राईब करा, तसं नाही. कारण दोन तीन दोन तीन अंदाज तुम्ही पाहू शकता किंवा मागीलचे अंदाज पाहून तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि नेहमीच तुम्ही पाहू शकता. पण आता आपला पुढचा हवामान अंदाज, तर त्यामध्ये आज सात सप्टेंबर सात सप्टेंबरपासून थोड्या अजून पावसामध्ये थोडी वाढ होण्याची शक्यता आहे. हा पाऊस सर्व दूर नसून पण हा पण जो सर्व दूर नाही, पण बऱ्याच ठिकाणी शेतकरी बंधूंनो पाऊस पडणारे, ढगाळ वातावरण व तापमानामध्ये सुद्धा घट होणार दिसून येणार आपल्याला पंधरा पंधरा तारखेपर्यंत. हा पंधरा तारखेपर्यंतचा अंदाज आहे. तर त्यामध्ये बघितलं तर आपण पहिले तीन दिवस धरू, म्हणजे सात ते दहा तारखेपर्यंत. सात ते दहा तारखेपर्यंत बऱ्याच ठिकाणी मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये लातूरचा जिल्हा असेल, लातूर, औसा, निलंगा या तालुक्यामध्ये सुद्धा, लातूर जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे बऱ्याच ठिकाणी. तर तसेच बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये आणि नांदेड जिल्ह्यामध्ये असे म्हणजे एकंदर जर पाहिलं आपण तर बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये थोडा कमी पाऊस राहील तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये थोडा कमी राहील, म्हणजे दहा तारखेपर्यंत दहाच्या दुपारपर्यंत कमी राहील, म्हणजे ह्या जिल्ह्याच्या तुलनेने. हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, तिथे सुद्धा अजून बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी आपल्या शेतकरी मित्रांची अशी कमेंट येत आहे की जालना जिल्ह्याच्या उत्तर साईडला अजून पाऊस नाही आहे म्हणजे चांगला त्या भागामध्ये. शेतकरी मित्रांनो, काय की मराठवाड्यामध्ये सुद्धा हीच परिस्थिती, बऱ्याच भागामध्ये पाऊस कमी आणि बऱ्याच भागामध्ये अतिवृष्टीसुद्धा झालेली आहे. आणि एकंदर जर पाहिलं आपण तर ह्या वर्षी पावसाचं जे रूप आहे ते सर्व समान पावसाचं रूप नाही. काही काही ठिकाणी रुद्र रूप धरलेले पावसाने खूप पाऊस पडत आहे सतत, तर काही ठिकाणी पाऊस थोडा कमी, असा लई कमी नाही पण त्यामध्ये कमी. तर तिथे पाऊस दहा तारखेपासून पुढे म्हणजे जालना जिल्ह्याचे उत्तर साईड आहे, उत्तर साईडचे जे तालुके त्यामध्ये मात्र दहा तारखेपासून पुढे तिथे चौदा तारखेपर्यंत चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे, तिथे चांगला पाऊस पडेल. आणि जे उत जे दहा तारखेपर्यंत ह्या जिल्ह्यामध्ये मात्र बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आपली सोयाबीन जी पीक आहे ते सोयाबीन पीक जे आहे ते आपल्याला शेतकरी मित्रांनो ज्या बऱ्याच शेतकऱ्यांचं आपल्या सोयाबीन पीक काढणीला आलेलं आहे ते काढीत आहेत, तर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं, सोयाबीन काढते लगेच ते आपली सोयाबीन गोळा करून झाकून ठेवायची, कारण नंतर पुन्हा लावणा जर सोयाबीन जर राहिली तुम्हाला वाटलं एखाद्या दिवस वातावरण क्लिअर येणार, पण पाऊस अचानक येणारं वाता पावसाचं वातावरण आहे त्यामध्ये सोयाबीनची तुम्ही एक हे करा, काळजी घ्या, कारण पावसाचं वातावरण. आणि दहा तारखेपासून पुढे अजून परत पुन्हा लो प्रेशर महाराष्ट्रावर येणार, त्यामध्ये विदर्भामध्ये सुद्धा पाऊस पडणार, विदर्भामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, मराठवाड्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये मराठवाड्यामध्ये अजून पुन्हा अतिवृष्टीग्रस्त अतिवृष्टीग्रस्त जिल्हे आहेत, त्यामध्ये हिंगोली जिल्हा होता, हिंगोली, परभणी, जालन्याचा जो दक्षिण भाग, तसेच बीडचा बीडचा काही भाग, बीडमध्ये सुद्धा अतिवृष्टी झालेली, त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालेले आहे. अशा ठिकाणी सुद्धा अजून पुन्हा दहा तारखेपासून पुढे तर चौदा तारखेपर्यंत खूप पाऊस पडणार आहे शेतकरी मित्रांनो दहा तारखेपासून पुढे. तर त्या सर्वप्रथम पाऊस जर पाहितला आपण तर नागपूर जिल नागपूर विभागामध्ये नागपूर विभागामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ तसेच वर्धा या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा त्या म्हणजे अकरापासून ते चौदापर्यंत खूप पाऊस पडणार आहे. तसेच अमरावती विभागामध्ये अमरावती विभागामध्ये विभागामध्ये बुलढाणा जिल्हा बुलढाणा जिल्हा, वर्धा जिल्हा, अमरावती जिल्हा, तसेच अकोला जिल्हा या जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. त्यामध्ये सर्वदूर पाऊस पडणार आहे. हा पाऊस जे आहे तो जास्त विदर्भाकडच्या साईडला पाऊस जास्त जाणार आहे, म्हणजे मराठवाड्याचा काय भाग येणार आणि विदर्भाचा काय भाग भाग घेणार हा पाऊस. आणि हा पाऊस परत अजून नाशिककडेच जाणार आहे, म्हणजे तो लो प्रेशर अजून नाशिककडे जाणार. पण नाशिकमध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे, पण अतिवृष्टी नाशिक जिल्ह्यामध्ये होण्याची शक्यता तशी अजून कमी, चान्सेस कमी येते हा शेवटी अंदाज. पण पाऊस बऱ्याच ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पडणार आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव, नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे हा जी पाऊस चौदा तारखेपर्यंत. आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्र त्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, या जिल्ह्यामध्ये सोलापूर या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार आहे. तिथे मात्र पाऊस हा मीडियम मध्यमच राहणार आहे. तिथे मात्र म्हणजे पाऊस जे आपण जे पाहिलं आता की जुलैमध्ये जुलैमध्ये तिथं अतिवृष्टी झालेली होती प दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर तशा प्रकारे पाऊस अजून चौदा तारखेपर्यंत तरी त्या प्रकार त्या भागामध्ये नाही. पण तिथं सुद्धा शेतकरी बांधवांनी म्हणजेच कपाशी असेल किंवा सोयाबीन पीक सु सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल त्यांनी सुद्धा सोयाबीनची आपल्या काळजी घ्यायची, कारण तिथं सुद्धा दहापासून ते चौदा तारखेपर्यंत बऱ्याच पाऊस वाढणार आहे. तिथे सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण मध्यम ते जोरदार स्वरूप मध्यम पाऊस आता मात्र सर्वदूर पाऊस पडणार राहण्याची शक्यता आहे. आणि कोकण आणि मुंबई, कोकणामध्ये सुद्धा मग मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. पाऊस सारखा सुरूच राहणार त्या कालावधीमध्ये म्हणजेच अकरा ते चौदा दरम्यान. मुंबईमध्ये सुद्धा पाऊस एक दोन पडतील, हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. आणि जर पाहिलं आपण तर शेतकरी मित्रांनो, आपण तुम्ही जर पाहिलं असेल तर ह्या भागामध्ये म्हणजे हॅलो हे त्यानंतर पुन्हा पंधरा आणि सोळा तारखेला मात्र वातावरण थोडे कमी होईल.